स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक दहा नोव्हेंबर आधी आचारसंहिता लागणार आहे. सूत्रांची माहिती आपल्यासोबत वैदेही काणेकर जोडले गेलेले आहेत. वैदेही, एक मोठी बातमी समोर येते, आचारसंहिता लवकरच लागणार आहे, काय सविस्तर माहिती देशील?
नक्कीच आपण बघतोय की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी नेमक्या लागतील या संदर्भात एकीकडे प्रश्नचिन्ह उपस्थित होत असतानाच दहा नोव्हेंबरच्या आधीच या संदर्भातल्या अधिसूचना जारी होणार असल्याची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. सूत्रांद्वारा साम टीव्हीला ही माहिती मिळालेली आहे आणि त्याआधीच सगळी तयारी जी आहे ती सध्या सुरू असल्याची देखील माहिती मिळते. सोबतच उद्या या संदर्भातली महत्वाची बैठक देखील होणार असल्याची माहिती मिळते. त्याच्यामुळे दहा नोव्हेंबरच्या अगोदरच या संदर्भात या निवडणुका ज्या आहेत त्या लागण्याची शक्यता, आचारसंहिता त्या संदर्भातली लागण्याची शक्यता असल्याची शक्यता सध्या वर्तवण्यात आलेली आहे. सूत्रांकडून ही माहिती मिळत आहे.
नक्कीच वैदेही, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. लवकरच दहा नोव्हेंबर पासूनच आता आचारसंहिता लागू होईल अशी माहिती खात्रीलायक सूत्रांकडून साम टीव्हीला मिळालेली आहे.